बऱ्याचदा असं होतं की काही लोक आपली value करत नाहीत. तुम्ही नोटीस केलं असेलच ना, कारण बऱ्याचदा आपलेच काही घरातले लोक, आपले काही रिलेटिव्ह, शेजारी, आजूबाजूचे हेच लोक आपली value करत नाहीत आणि आपल्याला विचार येतो की असं का होतंय, माझ्या आजूबाजूचे लोक माझी value का करत नाहीत, माझ्या बोलण्याचा त्यांच्यावर प्रभाव का पडत नाहीये, ते मला हलक्यात का घेत आहेत, माझ्या कोणत्याच कृतीचा त्यांच्यावर काहीच परिणाम का होत नाहीये, असे बरेच प्रश्न आपल्याला येतात. अगदी सोप्या पद्धतीने जाणून घेऊयात आपली value त्यांच्या नजरेत कशी वाढवायची, व्हॅल्युएबल कसं बनायचं. पण त्या अगोदर अशी कोणती कारणे आहेत ज्यामुळे लोक आपली value करत नाहीत ते जाणून घेणे सुद्धा महत्त्वाचे आहे. मी या व्हिडिओमध्ये अशा सात सवयी सांगितल्या आहेत ज्यामुळे लोक आपली value करत नाहीत. व्हिडिओची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिसेल, तर हा व्हिडिओ पाहून झाल्यावर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग मूळ प्रश्नाकडे येऊयात, व्हॅल्युएबल कसे बनायचे? मला सांगा, तुम्ही डिमांड आणि सप्लायबद्दल ऐकले ना? डिमांड आणि सप्लाय रूल असा आहे, समजा एखाद्या गोष्टीची क्वालिटी खूप खराब आहे आणि त्या गोष्टीचा सप्लाय मार्केटमध्ये खूप जास्त आहे, तर कालांतराने त्या गोष्टीची डिमांड हळूहळू कमी होऊ लागते. पण या उलट मार्केटमध्ये अशी एखादी गोष्ट आहे जिची क्वालिटी खूप चांगली आहे आणि त्या गोष्टीचा मार्केटमध्ये सप्लाय कमी होत असेल तर त्या गोष्टीची मार्केटमध्ये डिमांड वाढते. तर झालं, तुम्हाला तुमची value वाढवण्यासाठी फक्त या फॉर्म्युलाचा वापर करायचा आहे. तुम्हाला लोकांसाठी लोक सांगतील तेव्हा अवेलेबल राहायचं नाही, तुमचा सप्लाय कमी करायचा आहे. प्रत्येक वेळी प्रत्येकासाठी अवेलेबल राहणं तुम्हाला कमी करायचं आहे. तुम्हाला तुमची क्वालिटी वाढवण्याकडे लक्ष द्यायचं आहे, स्वतःची कामं करायची आहेत, स्वतःला डेव्हलप करायचे, स्वतःची स्किल इम्प्रूव्ह करायची आहेत. तुम्हाला जे वाटतं ना ते करा, ज्या गोष्टींनी तुम्ही डेव्हलप व्हाल त्या गोष्टी करा. उगाच प्रत्येक वेळी तुम्हाला जिथं जायचं नसेल तिथं जाऊ नका. पण जर प्रत्येक वेळी अवेलेबल राहिलात ना तर लोकांना आपण रिकामे वाटायला लागतो. म्हणून तुमची क्वालिटी वाढवा आणि तुमचा सप्लाय कमी करा, मग बघा तुमची डिमांड कशी वाढते ते.